मी Yogita Naik, स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर खूप दिवसांनी आज व्हिडिओ बनवते. आज खूप दिवसांनी आम्ही सगळे फ्रेंड्स बाहेर आलो. अचानक ठरलं सगळ्यांचा प्लॅन का चला जाऊया म्हणून, कारण कोणाच्याच सासवा घरात आहे, सगळे पंढरपूरला गेले सगळेजणे फिरायला आणि मग घरात पण खूप कंटाळा आलेला. तर आम्ही पण विचार केला का चला जाऊया म्हणून. आम्हाला आमचा प्लॅन वेगळा होता, आम्हाला खायचा होता डोसा आज, पण लेट निघालो म्हणून ते डोसा कॉर्नर बंद झाला. आणि आता मग आम्ही चॅम्पला आलो आहे, चॅम्प चायनीजवर आलो कळव्याला, तिकडे सगळेजण आलो. आमचं नेहमीच एखाद्या आम्ही प्लॅन करतो, असं अचानकच करतो, कारण जेव्हा आपण प्लॅन करतो तेव्हा कधीच आमचं सक्सेस होत नाही. अचानक केलं का ते होतं काहीतरी सक्सेसफुल, पण झालं ते. आता निघालो पण सगळे आणि मग ते डोसा कॉर्नर बंद झाला. मग काय नाही, आता इकडे आलो. आता चॅम्पमध्ये बघू काय खाऊया तर चला. खूप दिवसाने आम्ही सगळे, म्हणजे खूप दिवसाने पण खूप महिन्याने आम्ही आलोय, मला वाटतं एका वर्षाने आम्ही आलोय बाहेर जेवायला. तर चला. हे बसले. काय ग इथे सांग. नेहाला यायचं होतं इथं.
हाय हाय बोल.
हाय बेबी, न्यू मेंबर, आमचा न्यू मेंबर
हाय कर.
भाई.
असे नको, असे पकड.
प्लॅन आणि सगळ्यांनी मॅचिंग शर्ट घातले, फक्त आपल्याला दोघींना नाही.
आम्हाला घेतलीच नाही. या नवऱ्याचं जाम प्रेम आहे या बायकोवर.
मॅचिंग, दोघांना मॅचिंग.
आणि हिने हडप केली आहे, हिने हडप केली नवऱ्याची.
हा, हिने नवऱ्याचे घातले टी शर्ट.
माझ्या नवऱ्याने दोन घेतले माझा विचार करून.
काही काहीही हा नेहा, काहीही.
हा, सगळ्यांनीच सेम घातले ना, आपणच नाही दोघे.
मग आपणच नाही, आपणच ऑडमॅन आउट आहोत.
आल्याला सुरुवात पण झाले. एक आता सूप संपलेला पण आहे इथे, सूप संपला पण आम्ही यायच्या आधी. आणि आता काय चिकन लॉलीपॉप. आमचा उपवास आहे, चौका जणांचा, 5 जणांचा उपवास आहे आणि नॉनव्हेजचे मेंबर आहेत.
काव्य कुठं आहे? काव्यला कुठं बसवतो? तू नाही या साईडला बस.
तो माणूस नुसता खातीलच असते कधी पण खादाड. आणि व्हेजचे मेंबर आहेत 4 आणि मी एक पाचवी. काय ते काठ्या लावल्यात, 9 स्टिक 9.
Chicken 9 sticks.
पण तुम्ही ना चुकीचं करताय, आम्ही व्हेज खातो, तुम्ही पण व्हेजच खायला पाहिजे भाई.
आता एकाला आगवण लागलं, दुसऱ्याला आगवण लागत नाही ना.
खाणार हे कोणत्या नावाचा
पोटान दुखाल तुमच्या.
सगळ्यांच्या नावाचं
हे नेहाच्या
एवढूसा,
तेवढं आहे नाही, एवढंच आहे.
नावावर.
हे आम्ही पण कधीतरी करू शकतो पण.
झालं.
ते पण खाल्लं आमचं उतरवलेलं.
पोटात दुखल. खूप छान आहे का?
हॉटडॉग सारखं वाटतंय.
खरंच भारी लागतंय.
नाही स्टिक.
आपण येऊया परत खायला.
मी आणणार नाही, तू आणायला लावशील.
आमची डिश व्हेज स्प्रिंग रोल, माझी फेवरेट.
नको. फोन द्या ना बाई.
चला.
अरे स्प्रिंग रोल खायला कुठे कुठे गेलेलो? गरम मसाला परत <laughs> बऱ्याच ठिकाणी.
कुठे नाही जा, सगळीकडे गेला स्प्रिंग रोल, पाणी गेलं ते स्प्रिंग रोलचा.
हे जा स्प्रिंग रोलच कुठे पण जाऊ दे. एकदा माहिती
स्प्रिंग रोल फेमस.
व्हेजच्या दिवशी ना.
स्प्रिंग रोलच.
हा, व्हेजच्याच दिवशी, नॉन व्हेजच्या दिवशी नाही.
एकदा तर आम्ही फक्त तिघीच गेलेलो, मला वाटतं फक्त लेडीज होतो आपण.
हा, तुम्ही, मी आणि चंदा आपण तिघे होतो.
हा.
हे घे, घे, घे.
कशावरनं भांडतात काय माहित. दोघांचं तू तू मैं मैं चाललंय भावा बहिणीचं प्रमाणे.
कपडा ना कपडा.
काय अरे, दुसरं काहीतरी खा ना.
हे घे, हे घे, हे घे.
याने वेगळं मागवलं होतं दोघांनी काहीतरी.
तुम्ही पण तेच मागवलंय.
तू पण. आम्ही ते नाही मागवलंय, आम्ही वेगळा राईस मागवलाय.
ए, तिकडे कर ना प्लेट जरा.
दोघ जण.
ते पाक नाही ना.
तू पहिलं बोलला अर्ध्या पैकी अर्धा, आपण अर्धा अर्धा करू, तर ते पण नाही का?
त्याने घरी खूप काय काय खाल्लंय ना, दोन वडापाव, भजी. हा ट्रिपल राईस आहे, not selfa rice. Selfa rice वेगळा असतो.
कसा?
ए भुक्कड, आम्ही नाही भुक्कड, स्वतःच भुक्कड आहे. अशा वेळी तुम्हाला बोलले बाय the way, ते भुक्कड तुम्हाला बोलले.
राहू दे ना, आहे मी बुक्कड त्याच्यात काय.
हा, आम्हाला नाही. चुनली. बाबा तुटून पडले हा का, तुटून पडले.
आ.
हा हा येतो,
मंचुरियन पक्काच मोठा आहे.
अरे खा ना बाबा, तू खा, मी खाईन घे.
तुझ्या साईजचा आहे तो. हा फ्राय राईस मागवलाय या बाईसाठी. हा, या बाईचं या राईस मध्येच झालंय, आटपलंय माझं. आता राईस कोण खाईल? अक्षय बाईच्या गळ्यात चांगलं पडणार आहे भाई. माझं पण पोट भरलं तिथं पण.
कसं आहे तो? टेस्ट कशी आहे?
टेस्ट छान आहे.
काय म्हणजे मी बाप खालू फालू नको खाऊ.
बघू थोडा.
<laughs> फालुदा खा तुम्ही.
मग माझं इथंच पोट भरशाल.
तर आता मी सगळं खाल्लं, थोडंच खाल्लं. आम्हाला काही चायनीजच खायचं होतं, सगळ्यांना चायनीज नव्हतं खायचं, डोसा खायचा होता. पण यांचा बॉईजचा प्लॅन होता चायनीज, तर कारण त्यांचा उपवास नव्हता, त्यांना नॉनव्हेज खायचं होतं म्हणून ते मे बी लेट निघाले असेल, टाइमपास केला असेल. आणि आता मी मस्त खाण्याला चाललोय. टेस्ट छान होत्या. आम्ही भरपूर वेळा इकडे आलोय. पहिला पण आम्ही खूप पण नॉनव्हेजच खाल्लंय आणि आज पहिल्यांदा व्हेज खाल्लं, पण मस्त राईस छान होता. राईस पण आम्हाला आवडला.
चिन्मयची बर्थडे पार्टी होती ना?
हा, बर्थडे पार्टी.
हा, चिन्मयची बर्थडे पार्टी.
बस लाडातच जास्त. हा हा माझा भाऊ आहे, एकदम लाडका भाऊ आहे. आणि याची पार्टी. दत्ताभाई फालुदा, मला फालुदा घेणार आहे.
हा घेतो.
फालुदा बघा. हा, दत्ताभाई मला नेहमी काय मी सांगितलं ना, मला लगेच घेतात ते. बघू आज समजेल. पोचलो आम्ही ते बाबा फालुदा खायला.
बाई हावरट लोकांनो, ए थांबा ना, थांबा जरा.
थांब आता फोटो काढू द्या बाजू हो ना.
अरे ए, या माणसाचं सगळं भलतंच
इकडे
हम ब्लॉग
चालू असते.
बघा ना तुम्ही काय चाललंय तुमचं.
अरे त्याच्या हातातून तर घ्या.
असं नाही राहायचं जरा, असं वेगळं राहावं ना जरा काहीतरी.
चॉकलेट कुठे पण जा, कुठे पण काय पण, ही दोघं, हा एक मूर्ख तिच्या मागे.
मी चौपन्न.
सगळीकडे चॉकलेट, सगळीकडे चॉकलेट, आईस्क्रीम पण, सगळं सगळं काय खायचं झालं का चॉकलेटच. आणि आम्ही मस्त आहे कपलने घेतलाय ग्रीन. पातळा माणूस आहे ह्यो. माझा भाऊ का शांत शांत आहे आज, आवडला नाही.
गॅस नाही झाली.
या कपलने पण ग्रीन. आम्हाला झालाय खोकला म्हणून शांत बसलाय.
चॉकलेट तर खाना.
या बाईने पण घेतला मँगो. आम्ही दोघे मँगोच घेतो, याला पण मँगो खूप आवडतो.
मस्त लागतो मँगो, ट्राय करा.
चला ना कोमल, मस्त हा.
जाम भारी.
हे बाई का रागवले? पहिला नवऱ्याला का भरवला मग तुम्ही कोमल? तुमचं पण चुकलं जाम.
हा घ्या, हे घे हे घे हे घे हे घे
नवऱ्याला का पहिला भरवला? घ्या, असू द्या, घ्या. हा घ्या, नका रागू, घ्या.
हे घ्या हे घ्या हे घ्या.
बाबू नको रडू, बाबू नको रडू, बाबू नको रडू, बाबू नको रडू, बाबू.
हा घे घे हे घे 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 घे.
चल ए काऊ.
तर खूप छान होता फालुदा. फालुदा पहिला आम्ही गेलो चायनीज वगैरे खाल्ला आणि मग फालुदा खायला आणि मस्त खाल्ला. पण जास्त गेलं कारण मी खाऊन आलं, मग पोट भरलेलं खूप, कारण अख्खा फालुदा एकाला संपतच नाही, हा खाऊ शकतो. पण यांना खोकला म्हणून ते संपलं नाही. मग माझा मी भाईंना दिला अर्धा आणि सगळ्यांनी दोघांमध्ये एकच घेतलेला. मस्त खाल्ला आणि आता मी निघतोय घरी. कालपासून इच्छा झालेली नेहाची आणि माझी मेन, पण ती आमची पूर्ण झाली इच्छा आणि आता मी निघतोय घरी. उन्नती येत नाहीये का? मी उलटी का चालते बाई तसे? आपली गाडी कुठे आहे? चला आपण खूप महिन्याने भेट आलो ना कोमलताई,
गेल्यात गाडी आणायला. खूप खूप महिन्याने आलो, मस्त मज्जा आली.
मस्त आलं, मज्जा आली. थोडं अजून लवकर यायला पाहिजे तर मग अजून मजा आली असते, एन्जॉय केलं असतं.
छान यायला पाहिजे, जरा एन्जॉय केलं असतं. तरी पण त्यातल्या त्यात आम्ही कुठेही गेलो तरी एन्जॉय करतो.
हा कुठे आम्ही एकमेकांच्या घरी गेलो तरी पण राडा असतो.
कुठेही कुठेही.
पण खूप बरं वाटलं. आम्ही खूप महिन्यांपासून आपण काय वर्ष झालं असेल का आपण ना गेलो नाही कुठे जेवायला ना,
वर्ष वर्ष झालं असेल. कुठेच नाही.
असं गेलोच नाही आम्ही कुठे खूप महिन्यांतर. एक कपल मिस आहे आमच्यामध्ये, बाबूभाई नाही आहेत, बाबूभाई नाही आहेत.
आम्ही मिस करतो ऍक्च्युली त्यांना.
कारण बाबूभाई असले तर खूप मज्जा असते, ते पण खूप जोकिंग आहे, खूप खूप ते पण मजा येते ते असं, पण ते नाही आहेत.
खूप एन्जॉय करतात ना ते खूप.
नाही, त्यांना पण मिस केला. आता आम्ही चाललोय घरी सगळे. या बाईचा उद्या ऑफिस आहे, आम्हाला काय मी घरीच असते. मेन मुलांना सुट्टी आहे उद्या, म्हणून आता काय वाटत नाही. रात्रीच्या वाजले 12:30, तर आता आम्ही निघतोय घरी. चलो.
Bye, good night. Like करा, सबस्क्राईब करा.
आम्ही दोघी म्हशी चाललो. आम्ही दोघी लवकरच वजन कमी करणारच पण ना कोमलताई, लवकर वजन कमी करणारच आता आम्ही.
हे गप्प आहे गप. हा खूपच लवकर, खूपच लवकर. आता मी.